नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई, गारपिटीचं अनुदान, सततच्या पावसाचं अनुदान आणि हे जे काही सगळे अनुदान कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर झालेले आहेत आणि हेक्टरी किती रुपये मंजूर झालेले आहेत, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यासाठी एकूण किती कोटी रुपयाचा निधी या सर्व अनुदानासाठी मंजूर केलेला आहे आणि हा निधी कधीपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार या संदर्भातलं संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सगळं हे अपडेट कळेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघणार आहोत अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पहिला जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातल्या एकावन्न हजार दोनशे बासष्ट शेतकऱ्यांना पासष्ट कोटी चौतीस लाख रुपये मंजूर झालेले आहेत आणि याच्या वाटपाची प्रक्रिया राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील छप्पन हजार सातशे शेतकऱ्यांना एकोणऐंशी कोटी चौवेचाळीस लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे आणि हा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची तयारी राज्य सरकारने सुरू केलेली आहे. याचबरोबर तिसरा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील सर्वाधिक एक लाख नव्वद हजार दोनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांना सर्वाधिक निधी दोनशे एक्केचाळीस कोटी अठरा लाख रुपये मंजूर झालेला आहे आणि याच्या वाटपाची प्रक्रिया शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात कमी तीनशे एकोणनव्वद शेतकऱ्यांना पंचवीस लाख सत्याहत्तर हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. याच्या वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो, परत दुसरा प्रस्ताव आहे अमरावती जिल्ह्याचा आणि अमरावती जिल्ह्यातील अकरा हजार सातशे सात शेतकऱ्यांना बारा कोटी चाळीस लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. मित्रांनो, परत प्रस्ताव आहे अकोला जिल्ह्याचा आणि अकोला जिल्ह्यातील फक्त अठ्ठेचाळीस शेतकरी पात्र आहेत आणि या अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना चार लाख अकरा हजार रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. याचबरोबर परत प्रस्ताव आहे बुलढाणा जिल्ह्यातला दुसरा प्रस्ताव, तो पण तेहतीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना आणि या शेतकऱ्यांना एकावन्न कोटी पंचेचाळीस लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील पासष्ट हजार जवळपास पासष्ट हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना त्र्याहत्तर कोटी सत्याऐंशी लाख रुपयाचा निधी शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे आणि या एकूण अमरावती विभागातील शेतकऱ्यांना पाचशे चोवीस कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. तर मित्रांनो, हे होतं अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातलं. आता गारपिटीचं अनुदान सुद्धा आठ ते नऊ जिल्ह्यामध्ये शासनाच्या माध्यमातून मंजूर केलेलं आहे. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये गारपीट झाली होती त्या जिल्ह्यांना या गारपिटीचं अनुदान शासनाने मंजूर केलेलं आहे. यामध्ये पहिला जिल्हा आहे धाराशिव. धाराशिवमध्ये त्रेचाळीस शेतकऱ्यांना अठरा लाख रुपये हे गारपिटीचं अनुदान मंजूर केलेलं आहे.
हिंगोली जिल्ह्यातल्या आठशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना एक कोटी पस्तीस लाख रुपयाचं गारपीटचं अनुदान मंजूर केलेलं आहे. लातूर जिल्ह्यातल्या पासष्ट शेतकऱ्यांना फक्त पंधरा लाख रुपयाचं गारपिटीचं अनुदान मंजूर केलं आहे. आणि एकूण छत्रपती संभाजीनगर विभागातील धाराशिव, हिंगोली आणि लातूर या तीन जिल्ह्यांना हे गारपिटीचं अनुदान मंजूर केलेलं आहे. याचबरोबर पुढचा विभाग आहे अमरावती विभाग आणि अमरावती विभागातला पहिला जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातल्या एक हजार अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना पंच्याहत्तर लाख रुपये गारपिटीचं अनुदान मंजूर केलेलं आहे. अकोला जिल्ह्यातल्या चारशे बावीस शेतकऱ्यांना सत्तर लाख रुपये गारपिटीचं अनुदान मंजूर केलेलं आहे. अमरावती जिल्ह्यातल्या पासष्ट शेतकऱ्यांना आठ लाख ऐंशी हजार रुपये गारपिटीचं अनुदान मंजूर केलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या नऊशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये हजार रुपये गारपिटीचं अनुदान मंजूर केलेलं आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्यातल्या फक्त वीस शेतकऱ्यांना नव्वद हजार रुपयाचं गारपिटीचं अनुदान मंजूर केलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या पाच हजार चारशे छत्तीस शेतकऱ्यांना तीन कोटी नव्वद तीन कोटी दहा लाख रुपयाचं गारपिटीचं अनुदान मंजूर केलेलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातल्या फक्त तीन शेतकऱ्यांना बेचाळीस हजार रुपयाचं गारपिटीचं अनुदान मंजूर केलेलं आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्यातल्या एक एका फक्त एका शेतकऱ्याला नऊ हजार रुपयाचं गारपिटीचं अनुदान मंजूर केलेलं आहे. आणि एकूण धाराशिव, हिंगोली, लातूर, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम, अहिल्यानगर, सातारा या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना गार सतत गारपिटीच्या अनुदानासाठी सहा कोटी चाळीस लाख रुपयाचं गारपिटीचं अनुदान मंजूर केलेलं आहे. आता हे झालं गारपिटीचं अनुदान, परंतु सततच्या पावसाच्या अनुदानासाठी कोणते जिल्हे पात्र आहेत? आता पुढील काही जिल्हे पाहण्याचा प्रयत्न करूया. सततच्या पावसा सततच्या पावसाच्या अनुदानासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील चारशे तीन शेतकऱ्यांना अकरा लाख रुपये, ठाणे जिल्ह्यातील अठ्ठावन्न हजार नऊशे वीस शेतकऱ्यांना पस्तीस कोटी वीस लाख रुपये, पालघर जिल्ह्यातील शेहेचाळीस हजार सातशे तीन शेतकऱ्यांना एकोणीस कोटी एकोणऐंशी लाख रुपये, रायगड जिल्ह्यातील बावीस हजार दोनशे शहाऐंशी शेतकऱ्यांना नऊ कोटी छत्तीस लाख रुपये, रत्नागिरी जिल्ह्यातील एकोणीसशे तीस शेतकऱ्यांना तेहतीस लाख रुपये, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चार हजार चारशे सहासष्ट शेतकऱ्यांना एक कोटी तेहतीस लाख रुपये. आणि अशा प्रकारे हा निधी सर्व जो काय आहे तो निधी मंजूर केलेला आहे आणि वेगवेगळ्या या चार जी आरच्या माध्यमातून हा निधी मंजूर केलेला आहे. आणि राज्यातील या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या निधीच्या वितरणाची प्रक्रिया शासनाच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून या गारपिटीच्या अनुदानासंदर्भात अवकाळी अनुदान, अवकाळी पावसाचा असेल किंवा सततच्या पावसाचा असेल किंवा अतिवृष्टी असेल, या संपूर्ण अनुदानासाठी हे जिल्हे पात्र आहेत. ही सगळी माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता एक छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.